सहकारनगर पोलीस स्टेशन, पुणे शहर. धनकवडी भागात वाहनांची तोडफोड करणारे सराईत गुन्हेगार जेरबंद. दिनांक 23/7/2025 रोजी फिर्यादी राहणार केशव कॉम्प्लेक्स, चिंतामणी गणेश मंदिराजवळ, धनकवडी, पुणे यांची मारुती सियाज कार तसेच सार्वजनिक रोडवर नागरिकांनी पार्क केले इतर गाड्यांचे काचा अनोळखी इसमांनी लाकडी बांबू दगडाने फोडून मोठमोठ्याने ओरडत आम्ही धनकवडीच्या भाई आहोत, आमच्या नादाला कोणी लागायचे नाही, आम्ही कोणाला नडला तर त्यास सोडणार नाही असे ओरडून नागरिकांमध्ये दहशत केली. त्याबाबत अनोळखी इसमांविरुद्ध सहकारनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 300/2025, भारतीय न्याय संहिता कलम 2023चे कलम 324(1), 326(2), 324(4), 351(2), 351(3), क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक 24/7/2025 रोजी सहकारनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील पोलीस अधिकारी सहपोलीस निरीक्षक सागर पाटील व पोलीस अंमलदार असे सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस अंमलदार अमोल पवार यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा करणारा इसम हा सहकारनगर पोलीस स्टेशनकडील रेकॉर्डवरील आरोपी नावे रोहित आढाव याने त्याच्या इतर साथीदारासह केला असून तो त्याच्या मित्राला भेटण्यात नवले ब्रिज येथे येणार आहे. सदरची बातमी वरिष्ठांना कळून लागीच स्टाफसह बातमीच्या ठिकाणी जाऊन थांबलो असता काही वेळातच बातमीतील वर्णनाचा इसम त्याच्या साथीदारासह दुचाकीवरून येऊन नवले ब्रिज जवळ गप्पा मारत थांबलेला दिसला. बातमीप्रमाणे खात्री होताच त्यांना स्टाफच्या मदतीने चारही बाजूंना घेरून पकडून ताब्यात घेऊन त्यांची नावे पत्ता विचारला असता रोहित कैलास आढाव वय वर्ष 21, राहणार पोस्ट किरकाटवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. सुधीर बापू सावंत वय वर्ष 19, राहणार गोसावी वस्ती, नांदेड फाटा, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता त्यांनी सदरचा गुन्ह्याचे त्याच्या इतर 3 अल्पवयीन साथीदारासह केल्याने सांगितले. त्यांना त्यांचे राहता घरातून ताब्यात घेऊन सर्व आरोपींकडे तपास केला असता सदर गुन्ह्याची कबुली देण्याने सहकारनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 300/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 324(1), 324(2), 324(4), 351(2), 351(3), क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम 7 हा गुन्हा उघडकीस असून सदर आरोपीकडून गुन्ह्यातील वापरलेले 30,000 रुपये किमतीची एक दुचाकी गाडी जप्त करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मिलिंद मोहिते, माननीय सहपोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार, पोलीस निरीक्षक सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे सहपोलीस निरीक्षक सागर पाटील, सह पोलीस निरीक्षक बापू खुटवाड, पोलीस अंमलदार अमोल पवार, किरण कांबळे, प्रदीप रेणुसे, अमित पादमाळे, महेश भगत, आकाश कीर्तिकर, मारुती नलवाड, बजरंग पवार, सागर सुतकर, योगेश ढोले, खंडू शिंदे यांनी केलेली आहे. Jan Hakka Times संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.